जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. <clears throat> मित्र हो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेला 45 पारचा नारा जर पूर्ण नाही झाला तर महाराष्ट्रामध्ये फडणवीसांचं स्थान काय असेल, यासाठी हा उहापोह. सांगायचं तात्पर्य एवढंच की आपल्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जुनी जाणती मंडळी नेहमी म्हणतात की संगत कुणाची धरावी, सोबत कुणाची असावी आणि मैत्री कोणासोबत करावी आणि विरोध कोणाचा करावा. यामध्ये प्रामुख्यानं मला एक वाटते की आज मराठा आरक्षण करते मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनावर देवेंद्र फडणवीस यांनी केलेला लाठीचार्ज यामुळे ते जनतेच्या मनातून उतरले का? दुसरी गोष्ट, त्यांनी आंदोलनस्थळी महाराष्ट्रातील दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली, पण देवेंद्र फडणवीसांनी एकदाही मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली नाही व त्यांच्यावर SIT लावण्याएवढे उद्योग केले. हा एक मुद्दा. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये भाजपा सेना युती होती त्यावेळेस भाजपाची वाटचाल ही यशाच्या दिशेने होती, पण जसजसे त्यांचे मित्र बदलत गेले तसतशी त्यांच्या यशाची काही पावले उलटी फिरताना दिसत आहेत का? सांगायचं एवढंच की 2019मध्ये लावरे तो व्हिडिओ म्हणणारे राज ठाकरे यांना आज बिनशर्त पाठिंबा म्हणून सोबत घेतले आणि पूर्वीचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, जे की आदर्श घोटाळ्यावरून पाय उतार करणारे तुम्हीच, आणि त्यांनाही आपल्या पंक्तीत बसवलं आणि राज्यसभेची खासदारकी दिली. तिसरं उदाहरण, जे एकनाथ शिंदे यांचा गट फोडला आणि एकनाथ शिंदे यांच्या गटानं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडं अर्थ खातं असल्यामुळं ते आपल्याला पुरेसा निधी देत नाहीत व राष्ट्रवादीच्याच आमदाराला निधी देतात असा आरोप करून फुटलेला शिंदे गट तुम्ही जवळ केला आणि त्यानंतर बरोबर एक वर्षांनी अजितदादा गटालाच आपल्यात सामावून घेणे त्यांच्यावर अगोदरच 70,000 कोटीचा सिंचन घोटाळ्याचे ट्रकभर पुरावे देतो म्हणणारे देवेंद्र फडणवीस पुन्हा त्यांना आपल्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री बनवतात, हे जनतेला पटलंय का? का जनतेला तुम्हीच ग्राह्य धरले की आपण बोलू, आपण करू, ते जनता मान्य करील, त्यामुळे तुम्ही 45 प्लसचा नारा दिला का? आणि जर तुमचं हे एवढं समजायचं नसेल तर ती जनता दूधखुळी आहे का? कारण जनतेमध्ये बी प्रत्येक बेरोजगार, प्रत्येक सुशिक्षित, प्रत्येक युवक हे जाणून आहे की कोण कधी कसा बदलतो. तुमची कालची वाक्य आणि आजची वाक्य यामधला फरक आजच्या युवकाला कळत आहे. आजचा युवक बेरोजगारीनं ग्रासलेला आहे, आजचा शेतकरी आत्महत्येने ग्रासलेला आहे आणि त्यातले त्यात महाराष्ट्रातल्या मराठवाड्यात आंतरवाली सराटी येथे जो लढा उभा आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा, या लढ्याला तुम्ही हलक्यात घेता. पण आज तुम्हीच जे परभणीतून उभे केले रासपचे उमेदवार राष्ट्रवादीतर्फे महादेव जानकर, ते सुद्धा म्हणतात की मराठा आरक्षणाचा फटका मला बसण्याची दाट शक्यता आहे. त्याच प्रमाणात बीडमधून तुम्हीच घेतलेल्या गटाचे जी नवी राष्ट्रवादी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेसुद्धा म्हणतात की इथे मराठा ओबीसी जातीवाद झाला. यावरून समजून घ्या की मतदार किती सुजाण आणि सजग आहे. तर त्यावेळेस तुमचा हा 45 प्लसचा नारा जर नाही झाला तर भारतीय जनता पार्टीची वरिष्ठ मंडळी देवेंद्र फडणवीसांचं महाराष्ट्रातलं स्थान काय ठेवील आणि देवेंद्र फडणवीस कोण्या तोंडानं वरिष्ठाला उत्तर देतील, हा पडलेला यक्ष प्रश्न. दुसरी गोष्ट, भारतीय जनता पार्टीचा एक वखूब आहे, एक त्यांचा अंदाज आहे की ज्या ज्यावेळी त्यांच्या पार्टीतला नेता हा निष्प्रभ होतो तेव्हा त्याला मिठाच्या खड्यासारखं बाजूला सारलं जातं आणि तीच परिस्थिती उद्या 4 जूनला जर उद्भवली तर देवेंद्र फडणवीसांचं होणार काय, हा पडलेला सर्वसाधारण माणसाला प्रश्न आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.